महंत नामदेव शास्त्री महाराज यांच्या अडचणीत वाढ होताना आपण पाहतोय. महंत नामदेव शास्त्री महाराज यांना मानणारा वर्ग, भक्त परिवार, भगवानगडाचा पाईक आणि भक्त परिवार हा खूप मोठा आहे. महंत नामदेव महाराज शास्त्री हे विचार करूनच आतापर्यंत बोललेले आहेत आणि कोणत्याही वादामध्ये अडकलेले नाहीत. राजकारणापासून तर दूरदूरवर त्यांचा कुठेही संबंध आपण भगवानगडावरती पाहिलेला नाही. एकनिष्ठपणे त्यांनी भगवानगडाची सेवा आणि पदभार सांभाळलेला आपण पाहतोय. अगदी दसरा मेळाव्याला सुद्धा वारंवार दरवर्षी वाद आपल्याला पाहायला मिळतो तेथे सभा घेण्याच्या संदर्भामध्ये, भाषणाच्या संदर्भामध्ये. परंतु नामदेव महाराज शास्त्री यांच्या नवनवीन ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग समोर येत आहेत. प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून त्यांना जे कॉल केले जात आहेत. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या आरोपींच्या समर्थनार्थ जे स्टेटमेंट केलं त्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये माहोल गरम झालेला पाहतोय. अगदी वारकरी संप्रदाय सुद्धा नामदेव शास्त्री महाराजांवर नाराज असताना आपल्याला पाहतोय. अशीच एक कॉल रेकॉर्डिंग छत्रपती संभाजीनगर येथून एका युवकाने नामदेव महाराज शास्त्री यांना कॉल केला आणि त्या कॉलमध्ये नामदेव महाराज शास्त्री हे काय बोलले आणि तेच स्टेटमेंट, तेच शब्द त्यांना भोवलेले आपण पाहतोय. अगदी त्यानंतर त्यांनी जे पुरावे देशमुख परिवाराने दाखवले काल भेटीनंतर, त्या पुराव्यामध्ये ते पुरावे पाहून, ते फोटो पाहून त्यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं की आरोपींचं समर्थन कुणीही करणार नाही, त्यांना कडक शिक्षा, फाशी शिक्षा ही झाली पाहिजे, अशी भूमिका त्यांनी बजावली आणि महाराष्ट्राचा रोष थोडासा कुठेतरी कमी झालेला पाहतोय. आणि वारकरी संप्रदायातून सुद्धा त्यांना जी पदवी आहे, जी की न्यायाचार्य, ही कुठेतरी त्यांना पदवी ही शोभते आता असं सुद्धा वर्तवलं जात आहे. अगदी त्यांची जे महाराष्ट्रामध्ये माहोल गरम झाला ती रेकॉर्डिंग अगदी नेमकं काय छत्रपती संभाजीनगर येथून नेमकी ती रेकॉर्डिंग अगोदर ऐका. या रेकॉर्डिंगची पुष्टी News Tadka Fhadki चॅनल करत नाही. नक्की ती रेकॉर्डिंग काय ऐकून घ्या.
महाराज, छत्रपती संभाजीनगरहून बोलतो.
बोला बोला.
तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं, फार दुःख झालं. मी सतत भगवानगडाला येत असतो. माझं गाव पाटोदा तालुक्यामध्ये पिंपळवंडीच आहे. पिंपळवंडीच आहे.
बरं बरं बरं
आता तुमच्या गडाच्या आमच्या आजोबापासून वारकरी सावरगावच्या पायथ्याला.
बरोबर आहे. मग काय काय बोललो आपण त्यांना?
नाही साहेब, तुम्ही समर्थन करता असेल साहेब, देशमुखला मारलं समर्थन करता, चुकीचा संदेश देता. तुमचे कोणी अपेक्षित नाही महाराज आम्हाला.
तुम्ही ते व्यवस्थित ऐका. देशमुखला मारल्याचं समर्थन.
रामकृष्ण हरी.
बोला.
महाराज, छत्रपती संभाजीनगरहून बोलतो.
बोला बोला.
तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं, फार दुःख झालं. मी सतत भगवानगडाला येत असतो. माझं गाव पाटोदा तालुक्यामध्ये पिंपळवंडीच आहे. पिंपळवंडीच आहे.
बरं बरं बरं
आता तुमच्या गडाच्या आमच्या आजोबापासून वारकरी सावरगावच्या पायथ्याला.
बरोबर आहे. मग काय काय बोललो आपण त्यांना?
नाही साहेब, तुम्ही समर्थन करता असेल साहेब, देशमुखला मारलं समर्थन करता, चुकीचा संदेश देता. तुमचे कोणी अपेक्षित नाही महाराज आम्हाला.
तुम्ही ते व्यवस्थित ऐका. देशमुखला मारल्याचं समर्थन केलेलं नाही.
म्हणजे तुम्ही त्यांना कशामुळे मारलं ते म्हणजे खंडणी मागायला जाते तिथं आणि त्यांना रोखलं तर
अहो, ते आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं का तुम्ही?
म्हणजे तुम्ही एका बाजूला वाटल्यासारखं काम झालं. तुमचं संत महात्माचा संदेश काय पाहिजे समाजाला एकत्रित?
चालेल चालेल.
तुम्ही ते एका बाजूला ओढू लागले, एका चांगल्या गोष्टी आहे. करून बोलतो.
बोला बोला.
तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं, फार दुःख झालं. मी सतत भगवानगडाला येत असतो. माझं गाव पाटोदा तालुक्यामध्ये पिंपळवंडीच आहे.
पिंपळवंडी.
बरोबर.
आता तुमच्या गाड्याच्या आमच्या आजोबापासून वारकरी सावरगावच्या पायथ्याला.
बरोबर आहे. मग काय काय बोललो आपण त्यांना?
नाही साहेब, तुम्ही समर्थन करता असेल सर, देशमुखला मारलं तर समर्थन करता, चुकीचा संदेश देता. तुमचे कोणी अपेक्षित नाही महाराज आम्हाला.
तुम्ही ते व्यवस्थित ऐका. देशमुखला मारल्याचं समर्थन केलेलं नाही.
म्हणजे तुम्ही त्यांना कशामुळे मारलं ते म्हणजे खंडणी मागायला जाते तिथं आणि त्यांना रोखलं.
अहो, ते आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं का तुम्ही?
म्हणजे तुम्ही एका बाजूला वाटल्यासारखं काम झालं.
ही रेकॉर्डिंग आहे महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी धनंजय मुंडे साहेब यांची भेट घेतली, त्यानंतर नामदेव शास्त्री महाराज यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. मग त्या भेटीमध्ये काय काय चर्चा झाली, काय काय माहिती दिली, त्यानुसार महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी स्टेटमेंट दिलेलं आपण पाहतोय. अगदी सर्वच्या सर्व नेते मंडळी असेल, बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्वांनी आपापली बाजू भक्कमपणे मांडलेली आहे की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. अगदी धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, सर्वच नेते मंडळी यांनी समर्थन केलेलं आहे की संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे. परंतु यामध्येच महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी आरोपींची अशी मानसिकता का झाली हे स्टेटमेंट दिलं होतं आणि त्या स्टेटमेंटवरती हा वाद वाढला होता. अगदी काल देशमुख परिवार त्यांना भेटायला गेला आणि भेटल्यानंतर जे पुरावे पाहिले आणि फोटो पाहिले, त्या फोटोनंतर आणि महंत नामदेव महाराज शास्त्री यांना तोंडावरती वैभवी देशमुख असेल, धनंजय देशमुख असतील, तोंडावरती त्यांना प्रश्न विचारण्यात आले आणि तेथे वैभवीच्या डोक्यावरून हात फिरवत महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी सांगितलं की आरोपींना कोणीही पाठीशी घालणार नाही, त्यांची पाठराखण कोणीही करणार नाही, आरोपींना ही कडक शिक्षा झालीच पाहिजे, जन्मठेप असो, फाशी शिक्षा असो. आणि या स्टेटमेंटवर महाराष्ट्र समाधानकारक आहे, वारकरी संप्रदाय समाधानकारक आहे. न्यायाचार्य महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्या या भूमिकेला सर्वांनी समर्थन दिलेलं आपण पाहतोय. तर नक्कीच या भोवऱ्यामध्ये जिथे ना तिथे संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणावरती जे कोणी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करेल तो जाळ्यामध्ये नक्कीच अडकतोय, कारण हे प्रकरण इतकं विचित्र घडलेलं आहे की तेथे कोणालाही थारा मिळू शकत नाही. आरोपींनाही कठोर शिक्षा झालीच पाहिजे या भूमिकेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश आपण पाहतोय. तर न्यायाचार्य महंत श्री नामदेव महाराज शास्त्री यांना पूजनीय मानणारा वर्गसुद्धा आज समाधानकारक आहे यांच्या या भूमिकेबद्दल. आरोपींना समर्थन न दिल्याबद्दल काल त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. यावरती संपूर्ण वारकरी संप्रदायसुद्धा कुठेतरी समाधानकारक आपण पाहतोय. भगवान गडावरती आशेचं किरण, भक्तीचा मार्ग म्हणून पाहिलं जातं आणि न्यायाचार्य महंत नामदेव महाराज शास्त्री यांना गुरुस्थानी मानलं जातं. तर नक्कीच.